सर्व पक्षाच्या नेत्यांना एकाच व्यासपीठावर आणणारे यशवंत साबळे जादूगार, आमदार महेंद्र थोरवे यांचे गौरवोद्गार. खोपोली क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून यशवंत साबळे यांनी क्रिकेटचे सामने भरवत खेळाडूंना व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे. क्रिकेटर घडवणाऱ्या खोपोली क्रिकेट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांचे आमदार महेंद्र थोरवे यांनी आमदार चषकाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना कौतुक केले आहे. क्रिकेट सामन्यांच्या उद्घाटनाला सर्व पक्षांच्या नेत्यांना एकाच व्यासपीठावर आणणारे यशवंत साबळे जादूगार असल्याचे थोरवे म्हणाले. खोपोली क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून खोपोलीतील डी पी रोड ग्राउंडवर आमदार चषकाचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन आमदार महेंद्र थोरवे, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या हस्ते करण्यात आले.
की सगळ्या पक्षाच्या सर्व सगळ्यांना एकत्रपणे आणण्याचं काम त्यांनी या व्यासपीठावर केलेलं आहे आणि सगळ्यांशी अतिशय चांगले संबंध असणारे, एक चांगलं सामाजिक बांधिलकी जपत काम करणारा, प्राधान्य देणारा हा एक सामाजिक बांधिलकी जपत काम करणारा हा कार्यकर्ते आणि माझा अतिशय जवळचा मित्र. दोन हजार चौदा पासून यशवंतजी माझ्याबरोबर एक भाऊ भावासारखे उभे आहेत. ज्या ज्या वेळेस या खोपोली शहराचा काही कठीण प्रश्न मला अडचण आली संतोषजी की मला यशवंत साबळेंकडे जावं लागतं आणि चर्चा करावी लागते की कशा पद्धतीने आपल्या यातनं मार्ग काढतात. एवढा चांगला एक माझा मित्र म्हणून मी त्यांच्याकडे पाहत असतो आणि म्हणून आज मी रात्री त्यांचा फोन आला की आज मला पॉसिबल होत नव्हतं, पण तरी सुद्धा माझं प्रचंड प्रेम यशवंतजी साबळे या साबळे परिवारावर आहे आणि म्हणून आज खास त्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आज मी उपस्थित राहिलेला आहे.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संतोष जंगम उपस्थित होते. माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, शेका पक्षाचे तालुका चिटणीस किशोर पाटील, मंगेश दळवी, उद्योजक विक्रम साबळे, शहर प्रमुख संदीप पाटील, अबू जळगावकर, कैलास गायकवाड, दिनेश गुरव, माजी नगरसेवक अमोल जाधव, समीर मसूरकर, रवींद्र रोकडे, विशाल गायकवाड यांच्यासह सर्व पक्षाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. Sandeep Owal, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.